मान्य करा, मान्य करा. ग्रामरोजगार सेवकांची वारी, ग्रामरोजगार सेवकांची वारी. अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही? मानधन आमच्या हक्काचा, मानधन आमच्या हक्काचा देत नाही. अरे असं कसं देत नाही? ग्रामरोजगार सेवक संघाचा, भारतीय हजार रुपये मानधन, मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचा. संघाचा. ग्रामरोजगार सेवकांची वारी, ग्रामरोजगार सेवकांची वारी. ग्रामरोजगार सेवकांना प्रति महिना 15,000 रुपये. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. Maharashtra राज्य ग्रामरोजगार, Maharashtra राज्य ग्रामरोजगार सेवक संघटनेचा विजय असो, विजय असो. Maharashtra राज्य ग्रामरोजगार सेवक संघाचा, ग्रामरोजगार सेवकांची वारी. अरे असं कसं देत नाही?
थांबणार नाही ना कुठे? नाही, वाडीवर. नाही, पण जाणारच का?
असं कसं देत नाही?
हो, जाणारच. काय नियोजन वगैरे काही याच्यात आहे.
आमची मागणी हक्काची.
सामान काही नाही, आता मीटिंग लागली आहे सध्या, पण अजून काही त्याचं झालेलं नाही.
सेवकांना प्रति महिना 15,000 रुपये. ग्रामरोजगार सेवकांना 2,000 रुपये प्रवास भत्ता.
नमस्कार, मी विनोद चव्हाण, ग्रामरोजगार सेवक संघाचा प्रदेशाध्यक्ष. आम्ही ग्रामपंचायत लेवलला ग्रामरोजगार सेवक आहोत. आमच्या ग्रामरोजगार सेवकाच्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही नाशिक ते मुंबई पायी लाँग मार्च करतोय. या लाँग मार्चमध्ये Maharashtra तील हजारो ग्रामरोजगार सेवक सहभागी झालेले आहेत. आम्हाला ग्रामरोजगार सेवकाला 15,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. ग्रामरोजगार सेवकाचा जो 11 मेचा जो GR आहे तो GR रद्द झाला पाहिजे आणि ग्रामरोजगार सेवकाचं जे मानधन आहे त्याच्या व्यक्तिगत खात्यावर जमा झालं पाहिजे. या मागणीच्या अनुषंगाने आम्ही हजारो ग्रामरोजगार सेवक हे रस्त्यावर उतरून नाशिक ते मुंबई लाँग मार्च करीत आहोत.
तुमची पुढची मागणी काय असेल काय तुमची मागणी काय आहे?
आम्हाला शासनाने 15,000 रुपये मानधन, फिक्स मानधन दिलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
शासनाने काय आश्वासन दिलं का?
आतापर्यंत शासनाने आम्हाला आत्ता कलेक्टर ऑफिसला जे सचिव आहेत रोजगार हमीचे, त्यांच्यामार्फत एक बैठक लागलेली आहे, ती बैठक चालू आहे. पण आम्ही आश्वासनावर आता थांबणार नाही. आम्हाला आता ठोस निर्णय एक GR किंवा पत्रच लागेल तेव्हा आम्ही थांबू. संभाजीनगर.
सोमनाथ गवळी बोलतोय, नाशिक जिल्हा विभागीय अध्यक्ष. आपल्या रोजगार सेवकांना हजारो लोकसंख्या घेऊन आम्ही मुंबईकडे रवाना होतो आहे. कारण आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या म्हणजेच रोजगार सेवकांना प्रतिमाह 15,000 रुपये मानधन दिलं पाहिजे आणि ते पण वैयक्तिक त्यांच्या खात्यावर दिलं गेलं पाहिजे. आणि त्याचबरोबर 2 मे 2011चा शासन निर्णय रद्द करून आणि सेवेमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर प्रवास खर्च हा दिला पाहिजे. या पद्धतीने आम्हाला रोजगार सेवकांच्या मागण्या प्रमुख मागण्या आहेत.